नमस्कार, मी मनीषा जोशी, तुम्ही पाहत आहात Aaj Marathi. लोकनेत्यांनी उभा केलेला भाजपाचा बालेकिल्ला हद्दपार होणार, जिल्ह्यात केवळ दोन जागांवरच भाजपाला समाधान मानावं लागणार, चर्चा सुरू. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी भाजपा पक्ष हा तळागाळात आणि जनसामान्यांत नेला नव्हे तर आपलासा केला. वाडी वस्ती तांड्यांच्या सहकार्यानं राज्यात सत्ता आणली. भाजपाची विचारधारा भलेही वेगळी असेल, पण मुंडेंनी भाजपा पक्ष हा बहुजनांचा केला. एकेकाळी भाजपाचा बालेकिल्ला बीड जिल्हा बीड जिल्हा ही ओळख लोकनेत्यांनी करून दिली, परंतु हा बालेकिल्ला आता खिळखिळा होत असल्याचं चित्र आहे. महायुतीमध्ये बीड जिल्ह्यात भाजपाला किती जागा सुटणार याकडे लक्ष लागलंय. एकेकाळी सहाच्या सहा जागांवर वर्चस्व असलेल्या भाजपाला आता किती जागा हा प्रश्न सतावत आहे. बीड जिल्ह्यातील केवळ दोन जागांवर भाजपाची बोळवण होणार असल्याचे समजत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाला चार जागा सुटणार आहेत, तर शिवसेना शिंदे गटानं उठाव केला तर बीडची जागा मिळू शकते. मग भाजपा दोन, राष्ट्रवादी तीन आणि शिवसेना शिंदे गट एक जागेवर लढू शकते. पण आज बीड जिल्ह्यातून लोकनेत्यांच्या बालेकिल्ला ही ओळख कुठेतरी पुसटशी होत असल्याचं दिसत आहे. त्यांचे दैदिप्यमान कार्य कधीही विसरले जाऊ शकत नाही, पण आजची राजकीय परिस्थिती विदारक बनली आहे. त्यामुळे मुंडे समर्थकांना त्याची भीती वाटतीये. राज्यात बीड जिल्ह्याची ओळख ही प्रामुख्यानं लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्यामुळे होती. कणखर, खंबीर, निडर आणि गुन्हेगारीचं कंबरडं मोडणारा गृहमंत्री ही लोकनेत्याची इमेज होती. बीड जिल्ह्यावर त्यांनी जातीपाती, धर्मपंथांच्या भिंती तोडून प्रेम केलं. बीड जिल्ह्यानं सुद्धा त्यांच्यावर तेवढंच प्रेम केलं होतं. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीपासून लोकसभा निवडणुकीत जातीयतेचा रंग भरायला सुरुवात झाली, पण अठरा पगड जाती धर्माच्या लोकांनी आणि बहुजन समाजानं या लोकनेत्यावर प्रेम करून दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा साली बहुमतानं स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांना विजयी केलं. बीड जिल्ह्यात लोकनेत्यांनी विरोधी पक्षनेतेपद असेल, उपमुख्यमंत्री पद असेल किंवा सत्तेची जी जी पदं मिळाली त्या पदांचा उपयोग बीड जिल्ह्यासाठी करून दिला. जिल्ह्यानं सुद्धा त्यांच्यावर अमाप प्रेम केलं. प्रत्येक विधानसभा निवडणुकीत त्यांना नौखा बॅट्समन घेऊनच मैदानात उतरावं लागत असे, कारण तयार झालेले बॅट्समन हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पळवत होता. नव्या बॅट्समनवर विश्वास टाकून ते निवडणुका जिंकत होते. दरवेळी त्यांच्यासोबत दगाबाजी, धोका आणि फंदाफितोरी केली जात असे. पण स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी संकटाला आणि आव्हानाला न जुमानता तरुण सहकार्याच्या बळावर तोंड दिलं आणि अफाट यश प्राप्त केलं. अनेक वेळा सहा पैकी पाच मतदारसंघावर भाजपाचा झेंडा निर्विवादपणे फडकवला. जिल्हा परिषदेवर प्रदीर्घ काळ सत्ता मिळवली. शिवाय जिल्ह्यातील नगर परिषदा आणि पंचायत समित्यांवर त्यांच्या वरचष्मा होता. धारूर नगर परिषदेवर दोन हजार एक पासून भाजपाची सत्ता आहे. लोकनेत्यांनी भाजपा ही सामान्य जनांची केली होती. आताची भाजपा पडळकर, राणे, आमदार राम कदम, आमदार प्रसाद लाड, चित्रा वाघ, खासदार अनिल बोंडे विचारांची सुसंस्कृत भाजप आहे. लोकनेत्यांनी वाडी वस्ती तांड्यावर जाऊन साधन सामग्री नसताना प्रचार केला, भाजपा रुजवली, वेळप्रसंगी आंदोलनात उतरून लाठ्या काठ्या झेलल्या, जेल भोगली आणि भाजपाला वैभव मिळवून दिलं. आज भाजपाची विचारधारा बदलली आहे. त्याग, समर्पण आणि योगदान हे शब्द विसरून आता आत्ताच्या भाजपानं अतिक्रमण, बळकावणं आणि घुसखोरी हे शब्द प्रचलित केलेत. बीड जिल्ह्याला भाजपाचा मोठा इतिहास असताना आता जिल्ह्यात भाजपाच्या वाटेला किती जागा असा प्रश्न उपस्थित होत आहे. सहा पैकी पाच जागा जिंकणारा भाजप आता किती जागांवर लढणार आहे? सत्तेसाठी काही पण करणारा भाजप अजितदादांच्या गळ्यातील ताईत बनला. महायुतीच्या गोंडस नावाखाली सत्तेच्या मस्तीत धुंद होण्यासाठी अनेक जण आश्रयाला आले आहेत. महायुतीच्या फॉर्म्युलाप्रमाणे ज्या पक्षाचा आमदार त्याच पक्षाला ती जागा हे सूत्र आहे. त्या अनुषंगानं जिल्ह्यात सहा पैकी चार जागांवर राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रभाव आहे. त्यात तीन जागा अजितदादा पवार गट आणि एक जागा खासदार शरदचंद्र पवारांकडे आहे. भाजपाला दोन जागा मिळालेल्या आहेत. त्यापैकी केज आणि गेवराई त्यातही आता बदल सुचवला आहे. गेवराई राष्ट्रवादीकडे तर राष्ट्रीय भाजपाकडे जात असल्याचं समजतंय. सत्तेतील मूळ पक्ष किंवा ज्यांच्यामुळे सत्तेचे नवे समीकरण बनले अशी भाजपा किंवा ज्यांच्यामुळे सत्तेचं समीकरण बनलंय अशी भाजपा बीड जिल्ह्यात किती जागा लढणार हा प्रश्न आहे. लोकनेत्यांच्या घामातून आणि परिश्रमाच्या रक्तातून उदयास आलेली भाजपा आज कुठे आहे असा प्रश्न सामान्य भाजप कार्यकर्त्याला पडला. लोकनेत्यांनी उभारलेला बालेकिल्ला आज हद्दपार होतोय का अशी भीती अनेक सामान्य कार्यकर्त्यांना वाटत आहे. भाऊ बहीण एकत्र आले ही जमेचीच बाजू. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं महायुतीच्या प्रयोगाचा फायदा झाला तो प्रथम बीड जिल्ह्याला. दोन हजार बारा साली फुटलेले मुंडे कुटुंब हे महायुतीच्या निमित्तानं एकत्र आले. पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे आणि आमदार पंकजाताई मुंडे हे बहीण भाऊ लोकसभेत एकत्र आले आणि बहिणीच्या विजयासाठी भावानं राजकारणातील सर्व क्लुप्त्या, आडाखे आणि डावपेच टाकले. मोठ्या प्रमाणात परळी मतदारसंघातून पंकजाताई मुंडे यांना जवळपास चौऱ्याहत्तर हजार मतांची आघाडी नामदार धनंजय मुंडे यांनी मिळवून दिली. बहीण भाऊ नात्यानं आणि विचारानं एक आहेत, पण त्यांचे पक्ष वेगळे आहेत. हीच काही कार्यकर्त्यांची अडचण होऊ लागली आहे. म्हणूनच काही ठिकाणी बंडाची ठिणगी पडतीये. असो, बहिणीच्या विजयासाठी भावानं जे योगदान दिलं ते न विसरण्यासारखं आहे आणि याच्या इतिहासामध्ये नोंद नक्कीच होणार आहे. आजच्या बदलत्या राजकीय परिस्थितीच्या संदर्भात अनेक डाव आणि प्रतिडाव टाकले जाणार आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही तुमचे कमेंट कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता आणि आज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.